तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे ए सी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीप्रमाणे कारखान्याचा कारभार चालू असं काही मंडळी सांगतायत. तुमच्या ताब्यात इतक्या दिवस बाजार समिती असताना काय विकास केला? हीच बाजार समिती जर आमच्या ताब्यात असती तर शंभर कोटींहून अधिक नफ्यात असती. कुठेही जमीन विक्रीस निघाली की ते लगेच घेण्यास तयार असतात. म्हणून राहुरीमध्ये यांची ओळख म्हणजे जयकांत शिक्रे म्हणून आहे, असा हल्लाबोल शेतकरी विकास मंडळाचे प्रमुख रामचंद्र शेटे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांवर केला. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक एकतीस मे रोजी होत असून या पार्श्वभूमीवर तनपुरे साखर कारखाना कामगारांनी तिन्ही पॅनल प्रमुखांना आज दुपारी कारखाना कार्यस्थळावरील लक्ष्मीनारायण मंदिरात भूमिका मांडण्यासाठी आमंत्रित केलं होतं. त्यानुसार यांनी दखल घेऊन आपली भूमिका कामगारांपुढे मांडली. यावेळी ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, सतीश बोर्डे, नरेंद्र चव्हाण आदींसह शेतकरी विकास मंडळाचे उमेदवार उपस्थित होते.
राहुरी कारखाना इथं अ, कर्मचाऱ्यांनी कामगारांनी जे मीटिंग मेळावा ठेवला होता त्या मेळाव्यासाठी मला निमंत्रित केलेलं होतं आणि कामगाराचा उत्साह बघून असं वाटलं का शंभर टक्के ते आपल्या सहकार्य करतील. दुःख हेही वाटलं, आत्तापर्यंत खूप दिवस त्यांचं ह्या रक्त स्वच्छ शोषणाचं जे काम केलं तर त्याचंही वाईटही वाटलं. आज एवढे दिवस झाले, आज त्यांचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास पेमेंट थकीत असताना आज त्यांनी एवढ्या मनमोकळेपणाने सर्वांना बोलवलं. पॅनल प्रमुख सर्वच होते, तीन पॅनल आहेत, तिन्ही प्रमुखांना इथं बोलवलेलं होतं. त्यापैकी काही जण असे होते का त्यांच्या कुटुंबाने त्यांचं आयुष्यभर रक्त शोषलेलं रक्त शोषण केले शोषण केलेलं आहे, तरी पण त्यांनी आज त्यांना एक मोठं मन करून जेवून जागेवरती पाणी देऊन त्यांचं स्वागत केलं, जीव घालून त्यांना वाटं लावलं. याच्यापेक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांच्यासाठी कोणतं मन मोठं करायचं ठेवलंय याची जेव्हा जाणीव ठेवून यापुढे त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करायचं असा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. तर ते चांगलं कसं झालं असतं तर त्यांनी काय करायला पाहिजे होतं, आज आम्ही जो शेतकरी विकास मंडळाचा पॅनल केलेला होता तर त्या पॅनलला त्यांनी सहकार्य करायला पाहिजे होतं. त्यांनी सर्वचे सर्व अर्ज विड्रॉल करून आम्हाला ती एक वेळेस संधी द्यायला पाहिजे होती, कारण कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस वर्ष कारखाना त्यांच्या ताब्यामध्ये होता आणि त्यांनी आता ही एक संधी आम्हाला जर दिली असती तर कारखान्याची काय परिस्थिती झाली असती हे त्यांनी एक वेळेस बघायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलेलं नाही.
अ, जयकांत शिक्रे म्हणून तुम्ही भाषणात उल्लेख केला, नेमकी काय आहे त्याविषयी?
तुम्ही तुम्ही सिंगम मूवी बघितलेली असाल तर त्याच्यामध्ये जयकांत शिकऱ्याचा रोल असा आहे का तो जो परिसर आहे त्यांचा पूर्ण, तर त्याच्यात एक नाव होतं त्यांचं का सर्व प्रॉपर्टी ज्या असतील ते ते स्वतः घेत होते आणि त्या प्रॉपर्टीच्या जीवावरती त्यांनी लोकांवर दहशत निर्माण केलेली, छुपी दहशत होती ती त्यांची. आणि त्या दहशतीच्या जीवावरती त्यांनी प्रत्येक प्लॉट म्हणा किंवा त्यांना जी हवी ती गोष्ट ती मिळत होती. आणि त्याच पद्धतीने राहुरीत हा विकास खुंटावण्याचं काम या जयकांत शिकरेंनी केलेलं आहे. शंभर टक्के. तो एक तो एक ते एक व्यक्ती असे होते का राहुरी तालुक्याला दिशा देणारे व्यक्तिमत्व होतं आणि ते आज आम्हाला आमच्यासाठी एक हव्याचं व्यक्तिमत्व होतं. आज ते आमच्यामध्ये नाहीये, पण त्यांची उणीव भरून काढण्याची संधी मला मिळते. त्या संदर्भात मी आज सर्व जनतेला सांगू इच्छितो का आज राजांकडून जे काही कामं राहिले असतील तर मी धनुभाऊ असतील, रवी भाऊ मोरे असतील, या राहुरीमध्ये जे जे सामाजिक कार्य करणारे व्यक्ती आहेत त्यांना सर्वांना बरोबर घेऊन राजांचे जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
गेल्या अनेक अ, महिन्यांपासून.
हे एकदम चांगलं आहे. आज असं आहे का आम्ही कुठं प्रचाराला गेलो नाही तरीही आमचा पॅनल एकशे एक टक्का सर्वजण शेतकरी असतील, कर्मचारी असतील आणि माझा जो मित्र परिवार आहे त्यांचा बऱ्याचशा वेळेस संपर्क कमी असतो, ते सुद्धा आज सर्वजण बाहेर निघलेले आहेत आणि शंभर टक्के ते इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.